हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कार्तिक, तुझं काय म्हणणं आहे?
मला काहीच नाही.
हो का?
मला हॅरी पॉटर बघायचं.
काय बघायचं आहे?
Harry Potter.
आणि मावशींना काय बोलणार तू? नमस्कार कर बघू.
नमस्कार.
तर त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही जास्त करून, तर मी जबरदस्त घेते, त्याला आवडत नाही जास्त करून. मग तो यायला लागला तर लाजतो आणि एवढूसच आहे, किती आहे, तिसरीलाच आहे, तरी पण केवढं लाजतोय तो. आणि त्याला आवडत नाही जास्त करून, त्याला जबरदस्त असं करून घेते, ये बाबा व्हिडिओमध्ये साठी. रोज उभा राहून बोलते, आज बसून बोलते. तर काल लक्षातच नाही आहे की मी डोकं धुतले म्हणून, परत आज डोकं धुतले मी. आणि आज रविवार आहे आमचं आहे, हे बघा. आणि थंडी वाजते म्हणून तर शटर घालूनच बसलाय. आणि आज संडे आहे म्हटलं त्याला मस्ती बिस्ती चालूच झालंय त्याचं. तर आता अजून नाश्ता नाही आमचा, तर 11:15 वाजले, अजून माझा नाश्ता नाही, काय नाही. मी फक्त सकाळी चाय पिली. तर सकाळी मी किती वाजता उठली, 6:30ला. तर कार्तिकला सुट्टी आहे, तर कार्तिकचे पप्पा गेले कामाला, त्यांचं टिफिन बिपिन सगळं बनवला गेला. तर कार्तिक म्हटला की मला भूक लागली आहे. तर मग पण मी काय केलं माहिती का, त्यांचा डबा बनवताना कार्तिकचा पण बनवला, तर कार्तिकला पण नाश्ता दिला. तर मग एवढं उशीर 11 वाजेपर्यंत तो उपाशी कसं राहणार, तर एखाद्या वेळ मी राहू शकते, त्याला नाही राहू शकत ना. तर मी म्हटले आज काम सगळं उरकाव म्हटले. तर काल ना तर शाळेत मीटिंगला गेलती, तर कार्तिकला घेतलं. काल काय शॉपिंग केलं ते तुमच्यावर शेअरच केलं मी. तर ते बनवायचे, तर चिवडा घेतलाय आणि मैदा घेतलाय, ते बनवायचेच आहे. तर शंकरपाळ्या आणि चिवडा बनवणार आहे, कार्तिकला खायच्या आणि चकल्या पण बनवणार आहे. तर आज वेळ भेटेल, जेवढं वेळ भेटेल तेवढं मी करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता मी बनवून नाश्ता, संडे आहे म्हटल्यावर कार्तिक पण घरात आहे, तर निवांत नाश्ता. त्याने सकाळी केला आहे नाश्ता, पण आता पण भूक लागली असेल ना, तर त्याला म्हटले की दुपारनंतर मी माझं सगळं आवरलं ना की तुला नाश्ता बनवून देते, आता खाऊन घे. कारण की पण पोराला एवढं उशीर उपाशी मी कधीच ठेवत नाही. तर नाही झालं ना म्हणजे वेळेवर माझं, तर मी त्याला काही ना काही बनवून देते, त्याचं पहिले पोट भरवते, मग दुसरं काम करते. तर आता मी काय करते, पोहे बनवते आणि खाते नाश्ता. तर सकाळी सकाळी जे टिफिनला बनवले सगळं भांडी घासून घेतले आणि कपडे काल धुतले नाही, म्हणजे त्याला मीटिंगला गेली तर आणून एकाकडे जायचं होतं, तिथं पण गेली म्हणून कपडे धुतलेच नाही, म्हणून थोडेसंच होते म्हणले राहू दे, आज एकदमच धुवून घेतले कपडे. तर कपडे धुवून घेतले. आता पहिले नाश्ता करते, मग जाऊन खाली जाऊन कपडे सुकवते. आज कपडे भरपूर आहे म्हटल्यावर खाली जाऊन सुकवते. भरपूर म्हणजे कसं 2 दिवसाचे आहेत, दाखवते तुम्हाला किती दिवसाचे आहेत. आणि सर्वप्रथम मी आता पहिले नाश्ता करून घेते.
आता मी ना पोहे बनवून घेते. तर इथं गॅस चालू घेते आणि एका साईडला मी चाय पण ठेवले. आणि हे मी भजी तळली आहेत ना, त्याचं तेल आहे. तर मी कढईत परत किटली टाकत नाही, वापरलेलं तेल परत किटली टाकत नाही. तर टोपात, छोट्याशा टोपात नाही तर त्याच्यानुसार कोणचं टोप्यात मावळतं ना तेवढं तेल त्या हिशोबाने त्याच्यात ठेवते मी. तर मला तेवढं ह्याच्यात मावळलं तेल तर मी त्याच्यात ठेवते. तुमच्याशी बोलताना त्याच्या अगोदरच ना मी पोहे भिजून घेतलेलं, कांदा, मिरची, कोथिंबीर हे सगळं कापून घेतलेलं. तर शेंगदाणे खरपूस असं भाजून घेतलं आणि पोह्यातच काढते, दुसऱ्या प्लेटमध्ये वेगळं साईडला काढून ठेवत नाही, त्याच्यातच टाकते. इथं बघा जिरं टाकलं, राई टाकलं, कढीपत्ता टाकला, मिरची आणि बारीक कांदा कापला आहे तर ते पण टाकून घेते. वरतून असं हळद मीठ टाकून फ्राय करून घेते. हे तुम्हाला दाखवते हे बघा. तर माझं ना जे पण स्वयंपाक आहे ना साधं सिंपलच असतं, भारीतलं काही करत नाही मी. जेवढं साधं सिंपल असेल मी तसंच करते. इथं बघा मी कोथिंबीर कापलं आणि टाकते, तुम्हाला दाखवते बघा पोहे कसं वाटतं, छान वाटतं ना, किती खावं आणि किती नाही. आणि मला कधी कधी असं वाटतं ना पोहेचं नाव काढलं की किती खावं आणि किती नाही असं होतं. तर इथं बघा मला आणि कार्तिकला काढून घेताना एका साईडला मी चाय पण ठेवले आमच्यासाठी. तर आमचं तर फेवरेट आहे चाय आणि पोहे. तर इकडे बघा मी लिंबू कांदा टाकून घेते, कार्तिकला आवडत नाही. आता मी नाश्ता करून घेते. नाश्ता करून झाला की अजून एक पदार्थ बनवायचा, ते पण तुम्हाला दाखवते काय बनवते. त्याच्या अगोदर हे बघा मी नाश्ता करून घेते. आणि पोहे खाताना मला कांदा लागतो, शेव नसलं तरी चालेल, कांदा जरूर लागते मला आणि लिंबू लागते. तर नाश्ता करून झाले आणि इथं बघा खाली आली मी कपडे सुकवायला. वारा एवढा सुटलाय ना, तर खूप म्हणजे वारा सुटलाय. आणि कार्तिकला सांगितलं कॅमेरा पकडायला, तर स्टँडवर ठेवलं ना तर स्टँड खाली पडेल, त्याच्यासाठी मी कार्तिकला घेऊन गेली. एवढा वारा सुटायला लागले, बघितलं आता किती वारा सुटतोय, भरपूर प्रमाणाच्या बाहेर सुटायला लागले. तर त्याच्यासाठी मी कार्तिकला सांगितलं सूट कर म्हणून. आणि स्टँडवर म्हटलं असतं ना तर अजिबात राहिलं नसतं, स्टँड खाली पडलं असतं, मोबाईल पण खाली पडला असता. जास्त कपडे असले तरच मी आता खाली येते, शक्यतो मग खिडकीत आता ऊन पडते, पाऊस नाही काय नाही, आता खिडकीतच टाकते, खिडकीत आणि गॅलरीत टाकते. गॅलरी शक्यतो टाकत नाही आता, की माझी तुळशी नाही ना, तर त्याच्यासाठी आता गॅलरीत पण टाकते मी आणि खिडकीत पण सुकवते. आता शक्यतो मी कमी येते खाली, आजच लय दिवसानंतर आजच खाली आले, नाही तर गॅलरीतच नाही तर खिडकीतच सुकवते. कारण की जेव्हापासून पाऊस कमी झाला ना तेव्हापासून मी वरती टाकते, तर जरा जास्त लवकर सुकेल म्हणून. तर मी धुतलेला टावेल डोक्याला वापरला आहे, परत कशाला धुवायला टाकायचं म्हणून तसं सुकवते इथंच, लागलंच ते पण सुकून जाईल त्याच्यासाठी म्हणून इथं सगळे कपडे सुकवायला टाकलेत आणि क्लिप वगैरे लावते.
कपडे वगैरे सगळं धुवून झालं, तर आम्ही नाश्ता वगैरे काही केला नाही, तेच पोहेवरच होते. तर लागलंच मी शंकरपाळ्या पण केले. कसे झाले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे जे शंकरपाळ्याची पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे ना आपल्या चॅनलवर अपलोड करील मी, तर नक्की चेकआउट करा. मी कसं केलं कसं नाही सगळं तुम्हाला सांगितलं. कसं झालं मला नक्की सांगा. आवडलं असेल ना तुम्हाला पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघा कार्तिकचे पप्पा आले, तर त्यांना म्हटले की एका साईडला मी चाय ठेवले, तर शंकरपाळ्या टेस्ट करायला दिले, तर त्यांना द्यायला लागलेत. तर त्यांचं रिॲक्शन काय होतं तुम्हाला मी सांगते बघा, दाखवते पण तुम्हाला. तर त्यांना विचारलं टेस्ट करून सांगा कसं झालं आहे. त्यांना पण आवडले शंकरपाळ्या, तर जास्त मान हलवत नाही, तिकडच्या तिकडे हां झालं चांगलं जाणतात. तर मी काही पण पदार्थ बनवलं नवीन किंवा जुनं, कधी पण म्हणजे काही पण बनवलं की पहिले टेस्ट करायला कार्तिकच्या पप्पाला आणि कार्तिकला देते. आमच्या कार्तिकला पण आवडतं काय चांगलं <laughs> काय नाही, तो लगेच सांगतो चांगलं झालं की हां झालं म्हणून सांगतो, नाही झालं तर लगेच म्हणतो लगेच नाही चांगलं झालं म्हणून. तर मी जे पण पदार्थ बनवलं त्या दोघांनी तारीफ केली ना तर मन समाधान होतो. असं वाटतं मी जे काय पदार्थ बनवते ना ते सफल होते. तर पण नाही चांगलं झालं तर नाही म्हटलं ना तर मन दुखल्यासारखं होते. म्हणून त्यांच्यासाठी जे काय बनवते त्यांच्यासाठीच. आणि त्यांनी तारीफ केला ना तर असं वाटतं मी लय मोठी सुगरण आहे, <laughs> म्हणजे मला स्वयंपाक करायला येतं सगळं. कारण की त्यांना चव माझ्यापेक्षा जास्त कार्तिकच्या पप्पाला कळतं, कारण की त्यांना पण येतं ना स्वयंपाक करायला, म्हणून त्यांना टेस्ट करायला देते मी काय पण करायला. तर ते म्हटले ना ओके, तर मन असं वाटतं की हां भरपूर काय येते आपल्याला. तर त्यांचं झालं, त्यांना चाय वगैरे नाश्ता केला. तर हे बघा संध्याकाळच्या स्वयंपाकला मी काय काय करते इथं बघा समोर मेथीची भाजी करते मी. तर साधा सिंपलच असं करते. मेथीची भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते आणि आजचा बेत आहे मेथीची भाजी, भाकर आणि वरण आणि भात. तर वरणाला ना फोडणी मारले. इथं बघा भाजी पण झाली, भाकरी पण झाली आणि तर आम्ही जेवायला बसतो आता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
हे बघा जेवणात.